नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे साईंचा स्पर्श, ICU मधून परत आलेला जीव. चला तर मग आजच्या कथेला आपण सुरुवात करूया. मुंबईच्या डोंबिवली उपनगरात गर्दी आणि गोंगाटाच्या पलीकडे एक शांत आणि साधं घर होतं. त्या घरात राहणारे नारायण देशपांडे हे पंच्याहत्तर वर्षाचे निवृत्त शिक्षक. त्यांची आयुष्यभर मराठी आणि इतिहास या विषयांची शिकवणी केली. त्यांच्या शिकवणीत शिस्त होती, पण त्याचबरोबर ममत्व आणि विद्यार्थ्यांवर प्रेम देखील. आयुष्यभर प्रामाणिकतेचा आणि नीतिमत्तेचा मार्ग धरून त्यांनी सेवा केली. निवृत्तीनंतर त्यांनी स्वतःचं जग भक्ती आणि कुटुंब यांच्यात सीमित ठेवलं. पत्नी लता एक मृदू स्वभावाची गृहिणी आणि त्यांची मुलगी माधुरी ही त्यांची पूर्ण जीवनगाथा. माधुरी एक I T कंपनीत नोकरी करणारी, पण आई वडिलांच्या प्रेमात अखंड बुडालेली. नारायणराव रोज सकाळी आणि संध्याकाळी Sai सच्चरित्र वाचत. गुरुवारी सकाळी मंदिरात जाऊन साईबाबांच्या चरणी नतमस्तक होत. पण त्यांच्या भक्तीत कधीही अपेक्षा नव्हती. ते नेहमी म्हणत, आपण जे मिळवायचं ते कृतीने मिळवायचं आणि जे आपण थांबवू शकत नाही त्यांना साईंवर सोपवायचं. त्यांचं आयुष्य म्हणजे एक शांत सरिता होती, जी भक्तीच्या तीरावर वाहत होती. एके संध्याकाळी हिवाळ्याची सायंकाळ होती. घरात मंद प्रकाश, माधुरी स्वयंपाकघरात आणि लताबाई देवासमोर दिवा लावत होत्या. नारायणराव हॉलमध्ये पेपर वाचत बसले होते. तितक्यात त्यांच्या छातीच्या डाव्या बाजूला एक अनोळखी वेदना जाणवली. त्यांनी सुरुवातीला त्याकडे दुर्लक्ष केलं, पण काही क्षणातच त्यांना श्वास घेणं कठीण होऊ लागलं. ते आवाज न करता उठायला गेले, पण काही पावलंही ते टाकू शकले नाहीत. त्यांच्या तोंडातून हाक निघण्याआधीच ते जमिनीवर कोसळले. बाबा! माधुरी ओरडत हॉलमध्ये आली. लताबाई घाबरून किंचाळल्या. शेजाऱ्यांनी धावत येऊन अँब्युलन्सला बोलावली. काही मिनिटात त्यांना जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. डॉक्टरांनी तपासणी केली आणि सांगितलं, अतिशय गंभीर स्थिती आहे, तात्काळ आयसीयू मध्ये हलवावं लागेल. ती रात्र घरच्यांसाठी काळरात्र होती. माधुरी आणि लता हॉस्पिटलच्या बाहेरच्या बाकांवर बसल्या होत्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू थांबतच नव्हते. लताबाई आकाशाकडे पाहत रडत म्हणत होत्या, Sai, आमच्या नारायणरावांना बरं कर, तूच त्यांचा प्राण वाचव. माधुरीने आपल्या वडिलांची Sai सच्चरित्र पोथी पर्समधून बाहेर काढली. ती आयसीयूच्या दाराशेजारी बसली आणि थरथरत्या हाताने वाचन सुरू केलं. तिचा आवाज भावनांनी भरलेला होता. डोळ्यातून पाणी थांबत नव्हतं, तरी तिनं वाचन थांबवलं नाही. हे Sai, तुम्हीच आता मार्गदर्शक आहात. तुम्ही नसलात तर आमचं काहीच उरणार नाही.
रात्र जसजशी पुढे सरकत होती, हॉस्पिटलचं वातावरण अधिकच गूढ होत गेलं. सगळीकडे शांतता होती. आयसीयू मधून येणारे यंत्रांचे आवाज आणि एका कोपऱ्यात एक कन्या आपल्या वडिलांसाठी साईच्या चरणी रडत होती. आत आयसीयू मध्ये नारायणराव पूर्णपणे शुद्ध हरपलेले होते. ईसीजीचे आकडे सतत चढउतार करत होते. डॉक्टर आणि नर्सेस काळजीपूर्वक तपासणी करत होते. त्यांचं शरीर अजूनही संघर्ष करत होतं, मृत्यूशी लढा देत होतं. तेवढ्यात एका क्षणी नारायणरावांच्या मनात एक अनोखा प्रकाश चमकून गेला. त्यांनी स्वतःला एका कोवळ्या प्रकाशात गुंतलेलं पाहिलं आणि त्यांना जाणवलं, कुणीतरी त्यांच्या उशाजवळ उभं आहे. डोळे उघडले तर एक शुभ्र वस्त्राधारी वृद्ध व्यक्ती तिथे उभे होते. डोक्यावर पांढरं फडफडणारं फेटा, डोळ्यात कमालीची करुणा आणि चेहऱ्यावर एक दिव्य तेज. नारायणरावांच्या ओठांवर हलकसं कुजबुजणं आलं, बाबा. त्यांच्या कानात एक मृदू आवाज आला, अजून वेळ आलेली नाही. तुझ्या घराला तुझी गरज आहे. उठ, मी आहे. तेवढ्यात त्या दिव्य व्यक्तीने नारायणरावांच्या छातीवर हात ठेवला. त्या स्पर्शाने एक उष्ण लहर अंगातून गेली आणि ईसीजी वरची रेखा स्थिर झाली. हळूहळू पल्स वाढू लागला. डॉक्टरांनी डोळे विस्तारून पाहिलं. He's stabilizing. Something just changed. बाहेर माधुरी अजूनही Sai सच्चरित्र वाचत होती. इतक्यात आयसीयू मधून एक नर्स बाहेर आली. तिच्या चेहऱ्यावर आशेचा झरा दिसत होता.
तुमचे वडील शुद्धीवर आले आहेत.
माधुरी धावत आयसीयूच्या दाराशी आली. आयसीयूच्या काचेतून पाहिलं तर नारायणराव डोळे उघडून सभोवताली पाहत होते. डॉक्टर अजूनही तपासणी करतच होते. नारायणराव हळू आवाजात म्हणाले, बाबा आले होते. खरंच आले होते. आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागले. काही दिवसांनी नारायणराव बरे झाले आणि घरी परतले. पण आता ते आधीचे नव्हते. त्यांच्या चेहऱ्यावर एक नवं तेज होतं. त्यांची खोली जिथे आधी साईबाबांचा एक पारंपरिक फोटो होता, तिथे आता आयसीयू मधल्या दर्शनातील तोच चेहरा असलेला फोटो तेथे लागलेला होता. ते दर गुरुवारी Sai मंदिरात जात, शांतपणे नमस्कार करत आणि फुलं वाहत आणि म्हणत, माझं आयुष्य आता माझं नाही, ते साईंचं आहे. माधुरीनेही आपल्या जीवनात एक नवं वळण घेतलं. तिने दररोज Sai सच्चरित्र वाचायला सुरुवात केली. लताबाई तर आता रोज आरती करत. ही कथा केवळ एका वृद्ध व्यक्तीच्या आजारपणातून बरे होण्याची नाही, ही कथा आहे एक दैवी हस्तक्षेपाची, एका भक्ताच्या प्रार्थनेला मिळालेल्या उत्तराची आणि एक विश्वास जो शुद्ध मनाने साद घातली त्याला उत्तर नक्की मिळतं. नारायणरावांचा जीव वाचला, पण त्याहून मोठं म्हणजे एक संपूर्ण कुटुंब नव्याने साईंच्या छायेखाली आलं. मृत्यूच्या छायेतून जीवनाच्या प्रकाशात परत आलेलं आयुष्य आणि त्या प्रकाशाचा स्रोत होता साईंचा स्पर्श. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.